इतक्या वर्षांनी औरंगजेबाची कबर कशाला उकरता? अजितदादांचा राज्य सरकारला घरचा आहेर. मंत्री म्हणून काम करताना तारतम्य बाळगायला हवं, नितेश राणे यांचे कान टोचले. मुघल शासक औरंगजेबाची कबर महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद येथे आहे. ही कबर नष्ट करण्यात यावी अशी मागणी गेल्या काही दिवसांपासून जोर धरू लागली आहे. हिंदुत्ववादी संघटनांनी कबर उखडून टाकण्याची तयारी केली होती. औरंगजेबाच्या कबरीवरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू आहे. त्यातच नागपूरमध्ये दंगलीची घटना घडलेली आहे. तर औरंगजेबाची कबर पाडण्यासाठी भाजप नेते आणि मंत्री नितेश राणे हे देखील गेल्या काही दिवसांपासून चांगले आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतं आहे. आता औरंगजेबाच्या कबरीच्या वादावरून राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी राज्य सरकारला घरचा आहेर दिलाय. तसेच नितेश राणे यांचे देखील ajitpawar यांनी कान टोचले आहेत. समाजात गैरसमज निर्माण करणे, समाजात दरी निर्माण करणे योग्य नाही असं ajitpawar यांनी म्हटलं आहे. एवढ्या वर्षांनी औरंगजेबाची कबर कशाला उकरता असं म्हणत ajitpawar यांनी सरकारला घरचा आहेर दिलाय. तर मंत्री म्हणून काम करत असताना तारतम्य बाळगायला हवं असंही ajitpawar यांनी नितेश राणे यांचे कान टोचले आहेत. आपण ठराविक समाजाचे मंत्री नाही असा टोला देखील ajitpawar यांनी नितेश राणे यांना लगावलेला आहे.
यंदाच्या हंगामात
औरंगजेबाच्या कबरीवरून वाद सुरू आहे.
अरे अरे अरे
नेमकं काही नेते म्हणतात उकरून टाकावी, काय म्हणतायत की.
अहो, मी त्याबद्दल काल माझी तुम्ही मुलाखत बघितली का? परत परत का तेच मुद्दे काढता? त्याबद्दल मी माझं स्पष्ट मत एका मुलाखतीमध्ये काल, मला वाटतं ABP माझानी माझी मुलाखत घेतलेली होती, त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जाती 12 बलुतेदारांना घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. त्याच्यामध्ये अनेक जातीचे, धर्माचे, पंथाचे लोक त्याच्यामध्ये होते. त्याच्यामध्ये मुस्लिम समाजाचे पण लोक होते. दारुगोळाचा प्रमुख देखील त्या मुस्लिम समाजाचा त्याच्यात होता, सरदार होते, बरेच लोक होते. आणि त्याच्यामुळं शिवाजी महाराजांच्या सारख्या युगपुरुषाचं नाव घ्यायचं, शिवाजी महाराज असतील, राजर्षी शाहू महाराज असतील, महात्मा ज्योतिराव फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, आमचे अण्णाभाऊ साठे असतील, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असतील, राजमाता जिजाऊ असतील, ह्या सगळ्या मान्यवरांनी नेहमीच सर्वांना न्याय देण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्या स्वतःच्या कारकिर्दीमध्ये देखील सगळ्या समाजाला जातीय सलोखा ठेवून पुढे नेण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामुळं आज आपल्या पुढं वेगळे इतर प्रश्न आहेत. अशा वेळेस नको ते प्रश्न काढून समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम कुणीच करू नये आणि कायदा सुव्यवस्था पण सांभाळण्याचं काम सर्वांचंच आहे, विशेषतः सरकारचं जास्त आहे.
दादा, पण सरकारचे मंत्री पण करतात, सरकारचे मंत्री.
म्हणूनच मी काल सांगितलं ना की आम्ही सगळ्यांनी, माझ्यासहित सगळ्यांनी केलं पाहिजे. आता माझ्या मंत्र्यांनी केलं तर मी माझ्या मंत्र्यांना सांगेन, इतर मंत्र्यांनी केलं तर आम्ही देवेंद्रजींच्या किंवा एकनाथरावजींच्या कानावर.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.